आबा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली आणि आणि छत्रपती संभाजी महाराजांनी चक्क बुऱ्हाणपूर. वाह, किती धाडसी आणि पराक्रमी होते हो आपले शंभूराजे.
वय र, ते म्हणतात ना, खाण तशी माती, तसंच आहे बघ. मुघलांची सुरत लुटणारा आपलं शिवराय तर शेर आहेतच, पण मुघलांचंच बुऱ्हाणपूर लुटणार शंभूराज छावा हाय छावा.
हो आबा, मी देखील शंभूराजांसारखंच बाबांच्या पावलांवर पाऊल ठेवून त्यांना माझा अभिमान वाटेल एवढा मोठा होईन बघा.
शाब्बास र माझ्या पठ्ठ्या. पण विशू, ही बुऱ्हाणपूर मोहीम स्वराज्याच्या इतिहासाला वेगळं वळण देणारी ठरली. स्वराज्याची संपत्ती वाढलीच, पण तिथून पुढं एक वेगळाच खेळ सुरू झाला.
वेगळाच खेळ म्हणजे आबा?
बुऱ्हाणपूर लुटल्याच्या रागात तो औरंगजेब संतापला आणि दिल्ली सोडून पाच लाखाची फौज घेत तो स्वराज्यात उतरला.
पाच लाख? मग शंभूराजे घाबरले की काय?
अरे कसलं काय, तुझ्या वयात सिंहाच्या जबड्यात हात घालून त्याला उभा फाडणार ते शंभूराज त्या औरंग्याला भ्यातील होय र.
मग आता पुढे काय आबा?
औरंगजेब स्वराज्याच्या उंबरठ्यावर उभा असताना तिकडं कर्नाटक प्रांतात मात्र एक दुसरंच वादळ स्वराज्याभोवती घोंगावत होतं.
म्हणजे आणखी एक शत्रू की काय?
वय, चिक्कदेवराय हा म्हैसूरचा राजा होता. तो महाबलाढ्य आणि पराक्रमी होता बघ.
मग त्याचं काय हो आबा?
त्या चिक्कदेवरायनं आपल्या मराठी सरदारांचा खून करून शंभूराजांचे दाजी हरजीराजे महाडिक यांचा पराभव केल्याची बातमी त्या औरंग्याला कळाली. लगोलग ती बातमी शंभूराजांना बी कळाली. त्या औरंगजेबानं त्याच्या तळापासून काही फौज चिकदेवरायच्या मदतीला धाडली. आपलं शंभूराज स्वतः त्याचा बंदोबस्त करायला गेलं. त्याला असा धडा शिकवला की स्वराज्याकडं वाकड्या नजरेनं पाहायची कोणाची हिंमत होत नसायची.
हम्म. वजीर आजम, हम इस दगाबाज बारिश की वजह से एक कदम भी आगे नहीं बढ़ा पा रहे.
जी जहाँपनाह, बहुत तेज तराक बारिश है.
हम्म. और रामशेष की जंग का क्या हाल है?
जहाँपनाह, खबर आई है कि शहाबुद्दीन खान को रामशेष फतेह नहीं हो रहा है.
अरे उस बेवकूफ को बोल दो कि तुम्हारी ऐसी हरकतों की वजह से मुगलिया सल्तनत नहीं चलती, जंग नहीं जीती जाती.
पर जहापना, मुझे लगता है।
खामोश! आपको क्या लगता है, उसे क्या लगता है, इससे हमें कोई मतलब नहीं. आपको पता है हमें क्या लगता है? हमारे सारे सरदार लालची है, नामुराद है. वो सिर्फ इनाम के लिए लड़ते हैं. और पता है फर्क क्या है? संभाजी के सरदार ईमान के लिए लड़ते हैं, अपने राजा के लिए, स्वराज के लिए, फना होने के लिए लड़ते हैं वो.
और वही ईमान इस इनाम पर भारी पड़ रहा है.
इसीलिए हमें उस ईमान को तोड़ना पड़ेगा वजीर आजम, ईमान को तोड़ना पड़ेगा.
सलाम हुजूर आला, मैं कर्नाटक परगने से आया हूँ.
हम्म, क्या खबर लाए हो?
जहांपना, राजा चिकदेव ने संभाजी के सरदारों का कत्ल कर दिया.
वाह <laughs> वाह वाह, माशाअल्लाह, क्या खबर लाए हो. सुना आपने वजीर आजम? इसका मतलब एक और सूरमा है जो हमारी तरह संभाजी को नेस्तनाबूद करना चाहता है.
अब हमें क्या करना चाहिए जहापना?
<laughs> अब हमारी चाल देखिए वजीर आजम, हम ऐसा तीर मारेंगे कि संभा तो जख्मी होगा पर उसे पता नहीं चलेगा कि तीर आया कहां से था.
जहापना, लेकिन अब क्या संभाजी जाएगा कर्नाटक में?
<laughs> जाएगा नहीं वजीर आजम, वो कर्नाटक में ही है, पहुंच गया है वहां पे. अपने सरदारों का कत्ल होता देख वो रायगढ़ पे नहीं रुकेगा. शहाबुद्दीन खान को पैगाम भेज दो कि रामशेष की जंग जारी रखे. मुगलिया तोपों की गूंज पूरे दक्खन में सुनाई देनी चाहिए. आलमगीर औरंगजेब और उसका खौफ बरकरार रहना चाहिए.
जी जहापना.
हम्म, हमारी तरफ से कुछ फौज राजा चिक्कदेव राय को भेज दो.
जो हुकुम जहापना.
<laughs> अब संभा फंस गया, अब वो कुछ नहीं कर पाएगा. <laughs>
राजन, ये प्रदेश हमारे लिए नया ही है.
होय राजे, आणि तो चिकदेव राय या प्रदेशाला फार जाणून आहे. त्यामुळे तर हरजीराजांना मात देण्यात तो यशस्वी ठरला.
पंत, आम्ही जाणतो हा प्रदेश आणि त्याचे धनुर्धर हीच त्याची ताकद आहे आणि त्यामुळेच त्यामुळेच तो आपल्या मावळ्यांवर वर्चस्व गाजवत आहे.
राजन, आपने बताया हुआ खलीता एकेरी के बसप्पा नायक और मक्का के गुंडप्पा नायक को भेज दिया है. उनकी फौज कभी भी आ सकती है.
कविराज आणि हरजीराजे ते दिसले नाहीत.
शंभूराजे, आम्हाला माफ करा. आमच्यामुळे तुम्हाला इथवर यावं लागलं. तुम्ही दिलेली कामगिरी आम्ही पुरी करू शकलो नाही आणि असा चेहरा घेऊन आम्ही तुमच्यासमोर तरी कसं यायचं हे आम्हाला समजत नव्हतं बघा.
हरजीराजे, अहो त्यात माफी कसली? या समयी शत्रूचे माप वरचढ आहे आणि त्यात त्यात औरंगजेबाने पाठवलेली ही फौज.
हो राज, त्यामुळेच घात झाला बघा. आणि राज, तुम्हाला आपल्या सरदारांचं
जाणतो आम्ही. आमचे निष्ठावंत आणि पराक्रमी सरदार दादाजी काकडे, चित्त्याजी काटकर आणि संताजी निंबाळकर यांना त्या चिक्कदेवरायाने निर्दयीपणे मारले. पण आता नाही, आता नाही. गळ्यामध्ये पराभवाचा नामुश्किलाचा लोंढा बांधून मुक्या जनावराप्रमाणे गोठ्यात माघारी फिरणं ते आमच्या रक्तात नाही. एक तर त्या चिक्कदेवरायाचं शिर कापीन, न जमेल तर नाव लावणार नाही शिवपुत्र संभाजी.
होय राजे, पण आपल्याला सावधानीने आणि जाणीवपूर्वक वार केला पाहिजे.
पंत खूप विचार केला आणि समजले की त्याची ताकद त्याचे धनुर्धर आहेत आणि त्यासाठी त्यासाठी आम्ही एक तोडगा काढला आहे. आत या तुकडोजी.
मुजरा राज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे चिलखत बनवलं आहे जी.
शाबास, फार छान तुकडोजी. हरजीराजे, कविराज, निळोपंत, हे चिलखत बघा. हे चिलखत गमावलेल्या कातड्यांपासून बनवलेलं आहे. ही कातडी भिजवून भिजवून चिवट बनलेली आहे. याला आतून बारीक लोखंडी तारांचे आवरण आहे आणि चिलखतावर गोलफाट व तेलाचं आवरण असेल, त्यामुळे चिलखत अभेद्य राहील. अशी हजारो चिलखत बनवण्याचं काम सुरूच आहे.
वा राजे, कमालच केलीत.
राज, हे मात्र छान काम झालं बघा.
मुजराजनी एकोजी राज त्यांच्या फौजनीशी आलया.
राजन, तुम्ही?
होय कविराज, आम्ही इथे येताच आमचे चुलते एकोजी राजे यांना खलिता पाठवला होता.
शंभू बाळ, शंभू बाळा, तुमचा खलिता मिळताच रवाना झालो.
काकासाहेब, आम्हाला माहिती होतं तुम्ही येणारच.
एकोजी राजे, तुम्हाला पाहून फार छान वाटले.
पंत, आम्ही आमचे बंधू शिवाजी राजांना काही मदत करू शकलो नाही, पण आता शंभू बाळ त्यांचे स्वप्न पूर्ण करत आहेत. त्यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत.
आता मात्र त्या चिक्कदेवरायचं काही खरं नाही.
आता मात्र हा वार फसता कामा नये. आता त्या चिक्कदेवरायला समजेल स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांचे आम्ही काय हाल करतो ते.
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
वा वा वा, नन्न चिन्ह बिल्लुबाना.
राजा चिक्कदेवराय,
राजा चिक्कदेवराय. राजा, हे बघा.
हम्म, कर्णक, उत्तम कर्णक शत्रूच्या हृदयाचा वेध घेत.
राजा राजा महाराजा.
बद्रेकाल, काय झालं रे?
संभाजी राजा आला.
आला? कुठवर आला? बेळगाव की कर्नाटक?
राजा बाणवरला असतो संभाजी.
बद्रिकाल, काय बोलतस तू? नाही, तू नीट बघितलंस का? ते संभाजी नसल, दुसरं असल कोण तर.
क्षमा राजा, नीट बघितलं, संभाजीच असत ते.
बद्रिकाल, संभाजी बाणवरला उभा असत ही वार्ता तू आत्ता सांगत.
राजा, आता काय करायचं राजा? संभाजी वेगे वेगे आला.
लढाई, आता लढाई करायची आणि हरवायचं त्या संभाजीला. नन्न हे सुरू चिक्कदेवराय, चिक्कदेवराय म्हणतात मला. येऊ दे त्या संभाजीला. सरदार, आपल्या फौजेला इशारा द्या.
नन्न दृष्टी गरुड दृष्टी, राजा चिक्कदेवराय, राजा चिक्कदेवराय.
माफ करा राजा, माफ करा.
माफी? अरे कसली माफी? तू आमच्या स्वराज्याकडे चाल करून येतोस आणि माफी मागतोस.
भूल झाली राजा, माफ करा.
अरे जंगलात सिंह नसलेला बघून तू स्वतःला वाघ समजून शिकार करायला आलास वैर. पण तू हे विसरलास, हे सगळं जंगलच आमच्या शंभू राजांचं आहे. तू त्याच्यावर चाल करून आलास वैर.
फार मोठी चूक झाली, मला माफ करा.
तू आमच्या निष्ठावंत सरदारांना हाल हाल करून मारलंस. आता तुलाही आम्ही तसंच करू.
नाही राजा, नाही राजा, माफ करा राजा.
घेऊन जा याला आणि याचे दोन्ही हात पाय कलम करा.
घेऊन जा रे याला.
परत कोणी स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघता कामा नये, नाहीतर त्याचे असेच हाल होतील हे समजू द्या सगळ्यांना. कारण वाघ आणि मराठे सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण जर कोणी डिवचलंच तर त्याला फाडल्याशिवाय राहत नाही.